नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन. भारतीय इतिहासातील कर्तृत्ववान महिला शासकात लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राणीचं नाव अग्रक्रमानं घ्यावंच लागेल. अनेक कौटुंबिक समस्येवर मात करत प्रजाहित दक्ष काम करत होत. विशेष करून प्राणी, पक्षी यांच्यासाठी औषधी वने तयार करून मानवहिताबरोबर प्राणीमित्रांची काळजी घेणाऱ्या प्रशासक होत्या. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन राज्य करणाऱ्या लोकमाता होत्या, असं मत शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान यांनी व्यक्त केले. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, माजी महापौर आरिफ शेख, मराठा सेवा संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य इंजिनियर विश्वनाथ गायकवाड, हरुण शेख, राजू हुंडेकरी, कादर भागानगरी, बशीर सय्यद, हरीश शेख, रुस्तम शेख, रियाज पैलवान, रिजवान दंडोती, लक्ष्मण भोसले, मुबीन बागवान, सरफराज काजी, गफूर चौधरी, कमर होटगे, कयूम मोहळकर, अफवान बागवान, हुजेर बागवान, अय्यान बागवान, खाशिम बेलीप, सोहेल बागवान आदी उपस्थित होते.